बद्धकोष्ठता हा पोटाचा आजार आहे, जो अनेकदा खराब जीवनशैली आणि आहारामुळे हो होतो. काही पदार्थांचे सेवन केल्याने बद्धकोष्ठतेसह आतड्यांसंबंधी हालचालींना वारंवार सुधारण्यास मदत होते. आपण धकाधकीच्या जीवनशैलीमुळे लोक अनेकदा बाहेरचे अन्न खातो किंवा खाल्ले जाते. त्यामध्ये आपण स्वादिष्ट खावेसे वाटते. चवीच्या बाबतीत आपण आठवड्यातून बरेचदा अन्न बाहेरचे खातो, परंतु हे आरोग्यास हानिकारक असल्याचे सिद्ध होते. विशेषतः जे लोक आठवड्यातून चार पाच दिवस फक्त बाहेरचे अस्वास्थ्यकर, तेलकट आणि मसालेदार पदार्थ खातात, त्यांना शारीरिक त्रास होऊ लागतो आणि या समस्या बद्धकोष्ठतेपासून सुरू होतात. तसे कोणत्याही व्यक्तीला बद्धकोष्ठता असणे सामान्य आहे. आपली बिघडलेली जीवनशैली याला पूर्णपणे जबाबदार आहे. यामुळे पोट फुगणे आणि गॅस्ट्रिकचा त्रास होतो. जेव्हा बद्धकोष्ठता असते तेव्हा पोटाचा त्रास होतो आणि वारंवार शौचाला जाण्याची इच्छा होते. खरं तर ही स्थिती खूप वेदनादायक आहे. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की जर एखाद्या व्यक्तीला आठवड्यातून तीन किंवा तीनपेक्षा कमी वेळा आतड्यांची हालचाल होत असेल तर याचा अर्थ होतो की त्याला बद्धकोष्ठतेचा त्रास आहे. अशा परिस्थितीत मलविसर्जनाचा कालावधी वाढवण्याचे जीवनशैलीत बदल करणे अत्यंत आवश्यक आहे. योग्य आहार घेऊन तुम्ही या स्थितीचा सामना करू शक शकता. तर आपण पाहूयात बद्धकोष्ठतेची कारणे कोणती आहेत. बद्धकोष्ठ होण्याची विविध कारणे असू शकतात. ते कारणे कोणती आहेत ते जाणून घेऊयात. आहारामध्ये फायबरचे अपुरे सेवन आणि द्रव पदार्थाचे अपुरे सेवन बद्धकोष्ठतेस कारणीभूत ठरू शकतात. बैठी जीवनशैली पचन आणि आतड्यांची हालचाल मंद करू शकते. काही औषधे जसे की कॅल्शियम आणि ॲल्युमिनियम असलेले अँटासिड्स, रक्तदाबाची औषधे या याचे दुष्परिणाम म्हणून बद्धकोष्ठ निर्माण करू शकतात. अंतर्निहित वैद्यकीय परिस्थिती जसे की हायपोथायरॉइडिझम, न्यूरोलॉजिकल किंवा संपूर्ण दीर्घकालीन बद्धकोष्ठता होऊ शकते. मनोवैज्ञानिक परिस्थिती जसे की चिं चिंता, ताण आणि उदासीनता आतड्यांच्या हालचालीवर देखील परिणाम होऊ शकतो. आपल्या पाचन आरोग्यामध्ये मन आवडे ते कनेक्शन महत्त्वपूर्ण बजावते. बद्धकोष्ठता हाताळताना भावनिक कल्याण कल्याणाकडे दुर्लक्ष केले जाऊ शकते. दैनंदिन दिनचर्येत बदल, प्रवास किंवा जेवणाच्या नियमित व्यत्ययामुळे देखील आतड्यासंबंधी हालचालीवर परिणाम होऊ शकतो. ब वृद्ध प्रौढांना अनेकदा जठराग्नीय गतिशीलता कमी होते. कोलनमधील स्नायूंना टोन कमी होतो, ज्यामुळे बद्धकोष्ठ होते. हार्मोनियल बदलामुळे आणि वाढत्या गर् गर्भामुळे आतड्यांवरती दबावामुळे गर्भवती महिलांना बद्धकोष्ठतेचा सामना करावा लागू शकतो.
बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी आपण दररोज सकाळी उठल्यावर दोन ग्लास कोमट पाणी प्यायल्याने, नंतर थोडं चालल्याने, व्यायाम केल्याने बद्धकोष्ठता दूर होण्यास मदत होऊ शकते. रोज झोपण्यापूर्वी एक चमचा बडीशेप पावडर कोमट पाण्यासोबत घेतल्याने बद्धकोष्ठता त्रास होत नाही. बद्धकोष्ठतेपासून मुक्त होण्यासाठी दररोज सकाळी दोन ताजे सफरचंद न सोलता म्हणजे सालीसकट खावीत किंवा एक ग्लास सोनेरी सफरचंदाचा ज्यूस घ्यावा. त्यामुळे बद्धकोष्ठतेपासून आराम मिळण्यास मदत होते. तसेच रोज रात्री एक चमचा जवसाचे चूर्ण पाण्यासोबत घेतल्याने बद्धकोष्ठपासून आराम मिळण्यास फ फायदा होईल. दररोज मूठभर मनुका पाण्यात भिजवून खाल्ल्याने बद्धकोष्ठता त्रास होत नाही. बद्धकोष्ठता सतावत असेल तर दररोज एक ग्लास पाण्यात एक चमचा मध घालून प्यावे, त्याने त्रास कमी होण्यास मदत होईल. रोज रात्रीच्या जेवणात पपई खाल्ल्याने बद्धकोष्ठता त्रास होत नाही. दहा ग्राम इसबगोल भुसा सकाळ संध्याकाळ पाण्यासोबत घेतल्याने बद्धकोष्ठता दूर होण्यास मदत होते.
होईल.
तसेच बीटरूट, सल सलगम, टोमॅटो, पालक, गाजर, मुळा व ताज्या खोवलेला नारळ यांची कोशिंबीर खाल्ल्यास बद्धकोष्ठता दूर होण्यास मदत होते. रोज सकाळी आठ ते दहा मनुके खाल्ल्याने बद्धकोष्ठतेपासून आराम मिळण्यास मदत होते. बद्धकोष्ठतेपासून आराम मिळण्यासाठी काळे मीठ, भाजलेले जिरे आणि भाजलेला ओवा समप्रमाणात मिसळून पावडर बनवा. हे अर्धा चमचा रोज रात्री कोमट पाण्यासोबत घ्या, त्याने बद्धकोष्ठता दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे रोज ठराविक वेळी झोपण्याची व उठण्याची सवय लावा. त्याचप्रमाणे आपल्या आहारात अधिक फळे, भाज्या आणि फायबरयुक्त गोष्टींचा समावेश करा. दररोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. जास्त तेलकट, मसालेयुक्त, मैद्यापासून बनवलेल्या वस्तूपासून लांब राहा. त्यामुळे बद्धकोष्ठतेपासून आराम मिळण्यास मदत होते.